काय करतोय स्पायडरमॅन? काय
काय इथं मारली म्हटली त्यांना.
काय इथे इथे म्हातारी होय, माझा स्पायडरमॅन आहे तो, स्पायडरमॅन आहे आपला. हळूच जा, हळूच जा, हळूच हळूच हळूच.
आलं मॅम पण
पाणी आहे का त्याच्यात? तिथं खाली बसून, खाली बसून मग अंधार, रात्र रात्र झाली ना आता, खाली बसून खेळ.
मारू नको तुला.
दादू कसा खाली बसलाय ते बघ, इथून दादू टीव्ही बघतोय स्पायडरमॅनची. ते बघ टीव्ही बघतोय.
मी पण
हा नीट मग व्यवस्थित बस अगोदर, बस अगोदर बस,
मला तिथं नाही.
मग खाली बसून या गाडीवर बस.
मी
हळूच जा, हळूच.
दुमाच्या बोलली काय?
हां धुमन त्याच्या बोलत
मी दुमाच्या गाडीत जाऊ
नको, तू तिथं बघ स्पायडरमॅन इथनं दिसतोय ना तुला?
सीता माझे
तुला दिसतोय का शंभू? दिसतोय ना? थोडंसं पाठीमागं ये. आता दिसतोय का? हा माझ्या तो मामा आला तुझी गाडी न्यायला.
हा
तू बघ फोनवर बोलतोय, मामा आपली गाडी न्यायला घेऊन जायला.
मामा
अरे तसं आवाज द्यायचा नाही संध्याकाळी.
नको
लाव बरं फोन.
मामा
काय करतोय तू? गाडी ते बघ कशी जादू सोडते बघ शंभूडे आपल्याला.
तुम्हाला
हा खाली बसून उतर आता, खाली बस, बस खाली व्यवस्थित बस.
आलं मॅम, आलं मॅम.
बर बस, उभं राहायचं नाही, उभं राहायचं नाही, उभं राहायचं नाही, उभं राहायचं नाही.
मी बसलो खाली आता, तू इथे बस.
हा
बस ना
मग तू उठू नको, मग राहू दे, मी नाही बस,
आता बसलो.
मी नाही.
आलं मॅम.
पडून जाईल, पडून जाईल शंभू. घरात घरात बघ ना, टीव्हीला काय लागले दादू, दादू टीव्हीला काय लागले बघ बरं. दादी टीव्हीला काय लागले सांग बरं.
दादा मी तुला द्या तुम्हाला आला आलं मॅम.
नको सोडून तू पडून जाशील, पडून जाशील. नाचू नको, नाचू नको, नाचू नको. हा नाचू नको गाडीवर. अरे
मी पुतणवली म्हणली.
तर तुझं घोडा हे बघ, हे बघ लाठी की काठी बघ, रडतोय रे. हे बघ, त्याला मार, त्याला मार गोळी, त्याला मार जा, मार ना त्याला गोळी.
मम्मी मला किती ताकद आहे, मम्मी मला किती ताकद आहे,
अरे किती ताकद आहे. अरे लागल ना.
मला किती ताकद आहे.
हॅलो हाय कर.
पप्पा दुखे चला.
पुष्पा, अयो पुष्पा. अरे तू काय करतोय बघू?
झाडू मारतोय.
किती ताकद आहे?
अरे अरे अरे, खूप ताकद आहे तुला, खूपच ताकद आहे तुला.
आमची माव काय करते बघ.
हा मार, झाडू मारा.
आमची माव काय करते? किती ताकद आहे?
काम करते मग.
मला किती ताकद आहे?
हा बघ, खूप ताकद आहे तुला. पाठीमागं ना थोडंसं, दादूला पण दिसू दे ना आपल्या.
मला किती ताकद आहे बघ.
माव काम करते, झाडू मारते माव.
मला किती ताकद,
अरे
मला किती ताकद आहे? माव काय करते बघ.
काय करतोय तू?
मला काय करते बघ.
माव काम करते.
काम करते.
हा काम करते माव. बसतोय का तू बुलेटवर?
मम्मी, मला किती ताकद आहे बघ.
हाँ कर बघू माव. जी जी, खाना हो गया.
मम्मी, मला किती ताकद आहे?
हाँ आपका हो गया सर.
बघ. मम्मी, मला किती ताकद आहे?
हाय हाय कर शंभू.
हाय.
हाय.
मम्मी, मला किती ताकद आहे?
ओ भरपूर आहे, खूप खूप आहे ताकद तुला. अरे
मला किती ताकद आहे बघ. मला किती ताकद आहे?
हे बघ.
मी कसे बसले?
कहाँ से हो? हम पुणे से है सर. और आप कहाँ से हो? शंभू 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 पडून जाशील हा. दादू काय करतोय तू बघू?
माव
माव झाडू मारते.
काम करते.
करते कर. ओ भरपूर आहे ताकद.
मला किती ताकद आहे?
हे बघ किती ताकद आहे तुला. अरे
मला किती ताकद आहे?
बीकानेर.
माव का करते बघ.
VIP gamer, क्या करती हो तुम? ये बच्चों का चैनल है तो ये बच्चे अभी खेल रहे हैं सर. काय करतोय बघू इकडे बघ. ए आवाज यायचा नाही, कालवा करायचा नाही, गोंधळ करायचा नाही. हळू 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 खेळ.
मला किती ताकद आहे बघ.
भरपूर आहे रे. हा जी जी, ये ट्रिपलेट है, तीनों बहन.
नाही गलत नाही.
ये शंभू, शिवन्या, शिवन्या हाय. अरे हात सापडेल ना तिथं, रात्र झाली आता. चल इकडे दिदू. हे बघ इथं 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 खेळ. अरे किती ताकद आहे रे तुझी. अयो अरे नको नको नको, सॉरी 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 सॉरी, नको. Thank you so much. अरे आयरन मॅन पडून जाईल खाली.
नाही काय?
हा बर, हळू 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 हळू. छोटासा आयरन मॅन,
ए बाप, मी कुणाला पाठवलं आणलंय.
बापू कोण आहे?
छोटा छोटासा आयरन मॅन. हळू हळू तर
बरं.
शिव,
मामाला काय लागत आहे तुम्हाला?
हळू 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 हळू.
ए मामा नका सर. अयो, मला मारायला लागले पप्पा, दादी पप्पा मारायला लागले तर बापू मला पप्पा मारायला लागले, दीदी पडला पण पप्पा मारायला लागले तर. अयो बापू, बापू पप्पा मारायला.